या युद्धामुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले, कापसाचे भाव पडले, शेतकरी अडचणीत आला. आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांशी भेटलो, त्यांच्याकडनं सल्ला घेतला आणि निर्णय केला की आमचा जो सोयाबीनचा शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी कमी भाव मिळालेला आहे, त्याला भावांतर योजना लागू करायची आणि चार हजार कोटी रुपये त्याकरता आम्ही ठेवले. या ठिकाणी बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं निवडणुकीची आचारसंहिता आली म्हणून आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकलो नाही, पण आचारसंहिता संपल्यानंतर त्या ठिकाणी भावांतर योजनेच्या अंतर्गत <clears throat> आमचा जो सोयाबीनचा शेतकरी आहे थेट त्याच्या खात्यामध्ये भावांतराचे पैसे आम्ही जमा करणार आहोत आणि शेतकऱ्याला देखील दिलासा देण्याचं काम होत आहे. आपल्याला कल्पना आहे, यावेळी कांद्याचं शॉर्टेज तयार झालं, देशामध्ये शॉर्टेज तयार होऊ नये म्हणून काही प्रमाणात त्या ठिकाणी कांद्यावर निर्यात बंदी लागली. कालच ती निर्यात बंदी उचललेली आहे.